कॅमेरा मोबाईल हा जुना आहे, त्यासाठी काय कॅमेरा क्वालिटी तेवढी बेस्ट नाहीये. आणि मी रात्रीला एक व्हिडिओ बनवला होता, ते एक CNGचं प्रोडक्ट मागवलं होतं, त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी. पण थोडा तो बोलता बोलता असा चूक त्याच्यात काही बोललो होतो आहे, म्हणजे बरोबर वाटलं नाहीये की भेटला असं तसं बोललेलो आहे, तसं नाही बोलायला पाहिजे होतं. त्यासाठी मी टाकून डिलीट मारला. तर आज नंतर बनवेल आणि री अपलोड करेल अजून. माणसं जात आहेत एक्सरसाइजला. आता उठलो आणि मी पहिले मोबाईल पाहिला आणि युट्यूब ओपन केलं, तर मला त्याच्यामध्ये विशेष 3 सबस्क्रायबर. अरे बापरे म्हणलं. मग डायरेक्ट मग कॉन्फिडन्स असा वाढला की डायरेक्ट मी बाहेरच आलो. नंतर रोज स्लॅब वरती फिरत असतो, एक्सरसाइज करत असतो. नंतर आज त्यांचं नाव पण घेणार आहे, त्या लिस्ट बघणार आहे आणि जे लोकांनी सबस्क्राईब केलं त्यांचं नाव आहे, नाव पण घेणार आहे, शॉर्ट व्हिडिओ मध्ये घेईल. आणि पहिले मी 2-3 व्हिडिओ बनवले तेव्हा ते हिंदीमधून बनवली होती. हिंदीमधून बनवले, नंतर नंतर मराठीत बोलायला लागलो. हा त्याचा फायदा आहे. एक महाराष्ट्रातील माणूस हा महाराष्ट्रातील माणसालाच सपोर्ट करेल. जो हा रस्ता पाहताय हा जातो डांगे चौकाकडे. आता मी जो चाललोय ते काळेवाडी ब्रिज कडे चाललोय, काळेवाडी फाटा ब्रिज कडे. तर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय हे व्हिडिओ मध्ये नक्की सांगा. खर तर मला भरोसा होत नाहीये की मी एवढं बोलतोय व्हिडिओ मध्ये की असं झालं तसं झालं हे झालं, कारण की मी मागचे 2-3 व्हिडिओ नवीन नवीन बोलू लागलो होतो, तर तेव्हा असं काय तोंडातून माझ्या शब्द निघत नव्हते. तर माझ्यात खूप बदल झालाय. सध्याची तर सिच्युएशन आहे की बदल झालाय खूप बोलण्यामध्ये. बघूया इथून अजून काय काय नवीन नवीन होतंय. आणि तो व्हिडिओ जो 3 सबस्क्रायबर वाढले तो व्हिडिओ गेला आहे 700 वर. बघूया अजून किती जातून. काही कोणी लाईक पण नव्हते इतके दिवस त्याचे कोणत्याच व्हिडिओला. मीच केलं त्या लाईक माझ्या व्हिडिओला एक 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 7-8 लाईक पण आलेले आहेत. आणि आणि हे पण झालंय, सबस्क्राईब पण वाढलेले आहेत. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय ते कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत जर बघत असाल तर. जो आतापर्यंत जे चॅनल आहेत, आतापासून मी 6-7 चॅनल आतापासून बनवलेले आहेत. हा युट्यूबचा जो नाद आहे हा 4 वर्षा पहिलेच मला लागलेला आहे, पण कधी एवढं मागं नाही लागलो मी. कधी व्हिडिओ टाकले, बरेचदा कॉपीराईट आणि कोणतेही गाणे लावून कोणाच इंस्टाग्रामचे डाउनलोड करून असे टाकले, सस्पेंड झाले. एक चॅनल असं होतं की मी 1400 सबस्क्रायबर बनवले होते, पण मी रिमिक्स करत होतो ग्रीन स्क्रीनचा वापर करून. ते चॅनल एका दिवशी ऑटोमॅटिकच बंदच झालेलं आहे. आणि स्वतः वस्तूवर तर प्रयत्न राहतील की एक सर्व काही पद्धतशीर बोलण्याचा प्रयत्न होईल व्हिडिओमध्ये. आणि बघूया आता नंतरच्या व्हिडिओमध्ये अजून काय काय होतं काय काय नाही. मी एक त्याच्या अगोदर या चॅनलच्या अगोदर एक चॅनल होतं माझं, तर खूप कॉन्फिडन्स आलता की आता व्हिडिओ बनवणार म्हणजे बनवणार. तर मी हा माईक घेतला होता तेव्हा, हा माईक 400 रुपयाचा माईक घेतला होता. तर तो पण चॅनल बंद पडलं माझ्या चुकीमुळं. त्या माईकचा आता उपयोग होत आहे. असं कॉपीराईट येईल असं काही सध्याला तर टाकत नाहीये, टाकणार पण नाही. जास्त एडिटिंग जमत नसल्यामुळं एडिटिंग सुद्धा हा कमीच राहील. डायरेक्ट व्हिडिओ, हा पण व्हिडिओ 2 पार्ट मध्ये होईल, डायरेक्ट अटॅच करेल आणि टाकून देईल युट्यूबला. बस जे 3 सबस्क्रायबर जे वाढलेले आहेत त्यांनी जर व्हिडिओ बघितला हा तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. काय बस आनंद, माझ्या शब्दात जर म्हणलं तर आनंद होतोय की 3 सबस्क्रायबर हे वाढलेले आहेत. हे सकाळी सकाळी लोक व्यायामला जात आहेत. मी रूमवरच व्यायाम करत होतो, पण आज सबस्क्राईब बघितल्याच्या नंतर हिंमत झाली बाहेर यायची. बाबा आज बोलणारच म्हणलं, आता काही झालं तरी कुणी काही पण म्हणू दे. मग त्या लोक कामाला पण जातात. तर आता जातोय रूमवर. रूमवर थोडा व्यायाम करतो, व्यायाम करतो. हा व्हिडिओ अटॅच करून युट्यूबला टाकतो. बघूया आता काय होतं. तर भेटूया, रूमवर जातोय सध्याला.